संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार पूर्णा नगर परिषद अंतर्गत संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750वी जयंती दिनांक 15/8/2025 रोजी पूर्णा नगर परिषद अंतर्गत सायंकाळी 5 ते 7 यावेळी प्रतिमा मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढून ही जयंती हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी श्री उत्कर्ष गुट्टे साहेब, लेखापाल श्री रामराव पवार, प्रशासकीय अधिकारी श्री मुतज्जीब खान, कर निर्धारक व प्रशासकीय श्रेणी श्री मुकुंद म्हस्के, स्वच्छता निरीक्षक श्री अशोक पारवे, रोखपाल श्री कैलास माकुलवार, शहर समन्वयक बाळू खोसे, सदानंद कराळे, दीपक भालेराव, शिवकुमार नागुल्ला, योगेश पांडवेर, विकास मल्हारे आदींची उपस्थिती होती.
25 रोजी महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार पूर्णा नगर परिषदेच्या वतीने माननीय मुख्याधिकारी यांनी आदेश दिल्यानुसार संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजची प्रतिमा मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढून हा उत्सव साजरा करण्याबाबत असा शासनाचा आदेश होता. त्या आदेशानुसार माननीय मुख्यमंत्री यांनी आम्हाला आदेश दिला की आपल्या पूर्णा नगर परिषदेमधून अशी माऊली यांना श्री संत सर्वश्रेष्ठ संत, सर्व संतांमध्ये श्रेष्ठ संत, जगाची माऊली ज्यांना नाव दिले, उपमा आईची उपमा दिलेली अशा माऊलीची 750 वर्षे पूर्तता झाल्यामुळे आज हा जन्मोत्सव साजरा करण्याचा शासनाच्या विचाराधीन होता आणि त्या शासनाचा निर्णय प्रपत्र 336 संकीर्ण 2025 प्रपत्र 336 नगर विकास आघाडी नगर विकास मंत्रालय 20 दिनांक 30 जुलै 2025 हा GR नुसार आजचा हा कार्यक्रम घेण्यात आला. तरी आपण सर्वजण या कार्यक्रमात उपस्थित राहिले. आमचे सोपानराव बोबडे, खरं तर भजनाला सांगायचं म्हणजे कमीत कमी 10 दिवस 8 दिवस सांगावं लागते किंवा महिना महिना सांगावं लागते, त्यांना वेळ नसतो. परंतु आमचा फोन गेल्याबरोबर साहेबांनी मला काल तर बोलले नव्हते, आज सकाळी म्हणले काय करायचं तुम्ही ठरवा आणि दिंडी काढायची. मी बोबडेंना फोन केला आणि त्यांनी आमच्या फोनाला मान देऊन पूर्णा नगर परिषदेमध्ये येऊन त्यांनी उत्कृष्ट असे भजनी मंडळ, गायक, वादक आणि लहान लहान सर्व मुलं त्यांचे विद्यार्थी यांना घेऊन पूर्णा नगर परिषदेचा हा कार्यक्रम योग्यरित्या यथोचित पार पाडला. त्याबद्दल मी त्यांचे नगर परिषद पूर्णेच्या वतीनं, मुख्याधिकाऱ्याच्या वतीनं आभार मानतो. तसेच सर्व कर्मचारी, गावातील नागरिक, इतर सर्वांनी या कार्यक्रमात भाग घेतल्याबद्दल मी सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि कार्यक्रम असा संपला असं जाहीर करतो.
आज महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतभर माऊलीचा जन्मोत्सव सोहळा साजरा आहे. जिथपर्यंत मराठी भाषा कळते तिथपर्यंत माऊलीचं वाङ्मय जवळपास पोहोचलेलं आहे. त्याच्याहीपेक्षा अधिक सांगायचं म्हटलं तर हिंदीमध्ये ज्ञानेश्वरी ट्रान्सलेट झालेली आहे, इंग्रजीमध्येही ज्ञानेश्वरी ट्रान्सलेट झालेली आहे. अर्थात दुसऱ्या देशांमध्ये सुद्धा माऊलीची ज्ञानेश्वरी जगतामध्ये अनेक लोक अनुभवत आहेत आणि शास्त्रज्ञही मोठमोठे अनुभवत आहेत आणि वारकरी संप्रदायातील सर्व मंडळीही चांगल्या पद्धतीने माऊलीची ज्ञानेश्वरी अनुभवत आहेत. विश्व साहित्यामध्ये माझ्या माऊलीची ज्ञानेश्वरी गणल्या गेल्यामुळे आज शासनाने सुद्धा दखल घेतलेली आहे. कैवल्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय यांचा 750 वर्ष होऊन गेले आणि त्यांचा हा आज जन्मोत्सव सोहळा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचाही आजच्या दिवशी जन्मोत्सव सोहळा आहे. दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणू तो आज या ठिकाणी आहे. आणि माऊलीच्या या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक नगरपालिकेला शासनाने GR दिलेला आहे की आपण माऊलीचा जन्मोत्सव सोहळा साजरा करावा. त्या दृष्टीने शिवसाहेबांनी, आमच्या मस्के साहेबांनी, खोसे साहेबांनी मला विनंती केली की बुवा आपण सर्व भजनी मंडळासह या ठिकाणी उपस्थित राहावं. आम्हाला विनंतीची गरज नव्हती. माऊलीचा सोहळा म्हणजे आम्हाला आज्ञा करणं आवश्यक, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलो आणि माऊलीचा हा जन्मोत्सव सोहळा करण्याचं भाग्य आज पूर्णा नगरपालिकेमध्ये आम्हाला लाभलं. आम्ही भाग्यवान समजतो आणि सर्वांनीच माऊलीचं वाङ्मय अनुभवलं पाहिजे, एवढं वाङ्मय श्रेष्ठ आहे. त्या दृष्टीने अनेक जण माऊलीची ज्ञानेश्वरी अनुभवत आहेत. माऊलीने असा कुठला जगतातला विषय राहिलेला नाही की तो विषय समाजासाठी सांगितलेला नाही. प्रत्येक तळागाळातल्या घटकासाठी माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेला आहे. फक्त आपण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, पण माऊलीने 750 वर्ष पूर्वी माऊलीने लिहून ठेवलेलं आहे. जल असे नेमावे, महावनी लावावे नानाविध, नगरेची रचावे. जल असाही नेमावे, नगरेचे रचावे म्हणजे एकावर एक मजले बांधा, जागा अपुरी पडेल पुढे चलून लोकसंख्या वाढेल, त्यामुळे एकावर एक मजले बांधा, असे एक एक घर बांधू नका. नगरेची रचावे, रचावे म्हणजे एकावर एक मजले बांधा. त्याचबरोबर जलाशय नेमावे म्हणजे तळे बांधा, पाण्याची आवश्यकता भासेल. महावनी लावावे नानाविध, महावनी म्हणजे झाडे लावा, नानाविध वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावा, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला ऑक्सिजन देतील, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावा. हे 750 वर्षापूर्वी माऊली लिहून ज्ञानेश्वरीमध्ये ठेवलेले आहे. असे अनेक प्रकारच्या गोष्टी माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये लिहिल्यामुळं आजच्या दिवशी तरी मला वाटतंय आमच्या वारकरी संप्रदायकांना हा खूप मोठा आनंद आहे की आज शासनाने त्याची नोंद घेऊन प्रत्येक नगरपालिकेमध्ये माऊलीचा जन्मोत्सव सोहळा साजरा होतो आहे, त्याचा आम्हाला मनोमन आनंद आहे. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.